महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल वर्धापन दिन वर्ष पाचवे महाराष्ट्र भूषण पुरस्कार काव्यसागर साहित्य मंच पहिले राज्यस्तरीय कवी संमेलन दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रविवारी रोजी वेळ ठीक सकाळी साडे अकरा वाजता आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जीवन राजपूत साहेब जे जे प्लस हॉस्पिटल संचालक, अन्सार शेख साहेब राष्ट्रीय अध्यक्ष युवा ग्रामीण पत्रकार संघ, आप्पासाहेब काळे पाटील पी एस आय सेवानिवृत्त, अशोक पाटील वरकड अध्यक्ष आविष्कार सेवाभावी संस्था, गोविंदराव पाटील पंडित कृषी उत्पन्न बाजार समिती जाफराबाद सभापती, माननीय श्री मधुकर पाटील गाडे माजी पंचायत समिती सदस्य, श्री दत्तात्रय संतोषराव पाटील पंडित जिल्हा परिषद सदस्य जालना भाजप नेते, माननीय श्री गजानन देठे पाटील मुख्य संपादक, योगेश पाटील निकम उपसंपादक. प्रमुख उपस्थिती अशोक पाटील बनकर भाजप जिल्हा उपाध्यक्ष जालना, सौ रेणुकाताई तिळकरी संस्थापक अध्यक्ष, परशुराम मुळे संस्थापक अध्यक्ष, वैशालीताई शिंदे सचिव, चंद्रकांत बोर्डे कार्याध्यक्ष, श्रीमंत ढवळे कोषाध्यक्ष. महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानित रेखा प्रभाकर चव्हाण सिद्धिविनायक स्वयंसहायता समूह गदाना खुलताबाद छत्रपती संभाजीनगर, सौ सोनालीताई महिला गृह उद्योग संचालित सोनाली मसाले, रंजना रवींद्र कुलकर्णी साई इंटरप्राइजेस घरगुती खाद्य उत्पादन व्यवसाय, सचिन पाटील फटाले संस्थापक अध्यक्ष शिवभक्त परिवार. विशेष सन्मान बी डी सवडे कार्यकारी संपादक, खेमराज शरणागत कार्यकारी सहसंपादक, अभिजित सिद्धार्थ चव्हाण मुख्य मुख्य कार्यकारी उपसंपादक, परशुराम मुळे सहसंपादक, विनोद पारधी उपसंपादक विदर्भ विभागीय व संपूर्ण संपादक मंडळ तसेच महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे सर्व प्रतिनिधी, जिल्हा तालुका व शहर प्रतिनिधी तसेच गाव प्रतिनिधी व सर्कल प्रतिनिधी उपस्थित राहावे. वर्धापन दिनाची कार्यक्रमाची वेळ सकाळी साडे अकरा ते एक पर्यंत, त्यानंतर भोजनाची वेळ एक ते दोन वाजेपर्यंत, त्यानंतर काव्य संमेलन वेळ दोन ते पाच वाजेपर्यंत. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट बारा तेरा पासष्ट त्र्याहत्तर पन्नास एकोणतीस झिरो अकरा आठ. पत्ता डॉक्टर जीवन राजपूत साहेब यांचे जनसंपर्क कार्यालय, बाबा बसस्टँडजवळ.